labhosantati संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण
शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे तुळशी विवाह आणि आज आमच्या गावामध्ये म्हणजे माझ्या गावावी आंबवणे बुद्रुक या गावी ल तुळशीचे वि- लग्न असतात ते कशा पद्धतीने लावले जातात तर आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. काय आहे आमची parampara ते आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. चला तर मंडळी, मी आलो इकडे अं, आमच्या गावामध्ये जिथे लग्न आता सुरुवात होईल. इकडे इथून वि- अं, पहिल्या मंदिराजवळचं लग्न लावलं जातं आणि त्याच्यानंतरला मग गावातले लग्न लावले जातात. ते काय parampara बघणार आहोत. व्हिडिओ खूप छान बनणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर
पण अंगण बारीक आहे.
हां.
ए, वाना बाजूला काढ, वाना बाजूला काढ. ए, वाना बाजूला.
ए ए भाई, बाजूला चप्पल बाजूला काढ.
शुभमंगलम swastishri गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्री बल्लाळ मुळविनायकमहं चिंतामणि सेवकं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओम शरण ग्रामे रांजन संस्थित गणपती कुर्या सदा शुभमंगलम.
माझ्यामध्ये. gotrebhinna परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू, आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडो निसदनी. मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
सीता सुंदरी लग्न मंडपी उभी, शृंगार रामाली लक्ष्मी कोण सराच्या नयने, तो राम राजा ज्याच्या हस्त न लागता शिवधनु, ते भंगाले धनी ज्या सीतापती रामचंद्रा प्रभू कुर्या सदा शुभमंगल.
labhosantati समंतदा बहु तुम्हा लाभो तुम्हा सद्गुणा साधोनी
साधोनी
कर्मयोग आपुल्या वा वा मना राष्ट्र दुर्नये कथितै कीर्ती करा उज्ज्वल श्रमण आत्मा वधूवरा देवो सदा मंगल.
देव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं देव शिवलग्न इष्टदेवतेचे कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे चिंतन सुलग्न उमा महेश्वर चिंतन सुलग्न अति समीप वादंती.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
नाही, दोन्ही एकत्र आहेत. अरे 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 ढवळी पडली पियाली का वाटतंय.
भवानी देवरं लेणाद्री
हे सरळ झाला, सरळ झालं.
गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रांजनसीत गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
labhosantati संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण साधोनी चिरकर्म योग पुर्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्रधुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गार्हस्था श्रमा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगलम.
देवो सदा मंगलम शुभमंगलम.
gotrebhinna परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडो निसरणी मांगल्य वैवाहिका दापंत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
gangasindhu Saraswati यमुना
हो, पाच पुरे करा. पाच पूर्ण करते. हा, इथं पाच.
गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी ख्याती तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा शुमंगल.
लग्न घडी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दुष्ट वधूवरान करिता दोघे करा विउही वाजंत्री बहुकल्पदान करणे कुर्वन्तो शुभमंगलम. वरलग्नं सुदिनं तदेव ताराबलं विद्याबलं चंद्रबलं तदेव शुभलग्नं.
सावर
कुलदैवतेचे कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे चिंतन करूजे शुभलग्न. लक्ष्मी नारायण चिंतन शुभलग्न. चिंतन शुभलग्न. शब्द प्रमाण शुभलग्न. समीप.
घरातील साईला नाही. ठीक आहे. रात्रीच्या मुली पण नाही आता रात्रीचे लग्न पूजा करायला गेला तो गेले दोनच्या खाली. आता रातला भाजी नाही पाहिजे, भाजी नाही हळदी
आहेत ना.
आणि गणेशांनी मावतला तर मग हळदी लाटले आणि भाजी पण ना मग भाजीचे गमा पाणी देऊ असं करू. ए, खाली या.
ते मध्ये दाखवतात पोल्या माप ठरलेल्या.
करंट घ्या, करंट घ्या.
तेलकट.
अरे गोरख गोरखनाथ, आता उद्या पदार्थ चौदाच लागले, मग यांचा मुहूर्त कसा काय?
हा
आता बारा वाजले.
हो, मग काय तर
मुहूर्त लागेल.
कमी करावं लागेल. हे जा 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 उठा.
कॅन्सल झाला.
पकडा इथं ए.
हे ए, ए,
पकडा तिथं आली.
ए भाऊ, तुला पकडता नाही येते ना?
कोण आहे पाठी राहतो कोण? मला लग्न कसा
ए, अंकुर!
ए, चल.
नारळ फोडणार कोण?
अरे त्यांना नेमलेले आहे आणि रुपये त्यांना आहे.
आमच्या
बरोबर आहे. काय?
हो भेटले भेटले, चला.
swastishri गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीनिधं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिंतामणि स्त्रेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओंजनं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलम. gotrebhinna परस्पराहुनि तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडो निसदनी मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शिवमंगलम. आली लग्न समीप नवरा घेओनिया वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करिता दोघे करा विउभी वादंत्री बहुदर्वरान करणे गोर्या जरा मंगल शुभ मंगलम
सावधान.
तदैव लग्नं सुदिनंत देव तारा बलंत चंद्र बलंत देव विद्या बलंत दैव बलंत देव लक्ष्मी पदे ते शीघ्रं स्मरामि सावधान वाजंत्री.
सावधान. घंटा.
आणि जेवण घ्या बंद.